दर रविवारी घेण्यात येणारी वंदना आज आपल्या नालंदा बुद्ध विहारामध्ये संपन्न होत आहे आणि भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी
तो काय करतो? जीवन धारण करतो आणि परिव्राजक बनतो. तर अशा प्रकारे स्वतःला तो शुद्ध करत असतो. त्यानंतर काय आहे? जग हे धम्मराज्य बनवणे. जगाला धम्मराज्य बनवायचं आहे. आपलं जग धम्मराज्य आहे का? भारत देश धम्मराज्य आहे का? नाही. कोणतं राज्य आहे? मग आता या भारताला जर धम्मराज्य बनवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? काय करावं लागेल? आपल्याला धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा लागेल. ज्या ठिकाणी धम्म नाही त्या ठिकाणी आपल्याला जावं लागेल, त्या ठिकाणी आपल्याला सांगावं लागेल. जी भारतीय बौद्ध महासभा आहे ही कोणी स्थापन केलेली आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली आहे. त्यांचे ध्येय काय आहे, त्यांचे उद्दिष्ट काय आहे, हे जनमानसामध्ये जाऊन पटवावं लागेल, तरच धम्मराज्य होईल. तसं होईल काय? नाही होणार. लोकांमध्ये अजूनही बऱ्याच शंका आहे, ही भारतीय बौद्ध महासभा काय, त्याच्यामध्ये जाऊ की नाही जाऊ, बाळासाहेब काय आहे, बाळासाहेबांनी काय केलं, लोकांमध्ये येत नाहीत, पाहत नाहीत आणि भारतीय बौद्ध महासभेविषयी अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण करतात. परंतु आल्याशिवाय, पाहिल्याशिवाय आपल्याला त्याची माहिती होईल काय? आणि म्हणून आपण संस्थेमध्ये येऊन काम करणं गरजेचं आहे. आणि आपला हा धम्म गतिमान कसा होईल, पुढे कसा जाईल, यासाठी आपण आपलं सुद्धा योगदान दिलं पाहिजे. मी उदाहरण वेगळं दिलं त्या ठिकाणी, केली पाहिजे. धम्म हा तेव्हा सद्धम्म असतो जेव्हा तो सर्वांना ज्ञानाचा मार्ग मोकळा. अगोदर ज्ञान घेण्याची बंदी होती की नाही होती? कोण घ्यायचं ज्ञान? अगोदर फक्त ब्राह्मणांनीच घ्यायचं, त्यांच्या स्त्रियांनाही ज्ञान घेण्याची अनुमती नव्हती, तर बाकी वर्गांना कोणालाही ज्ञान घेण्याची अनुमती नव्हती. तर हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे, जोपर्यंत सर्वांना ज्ञानाचा मार्ग मोकळा होत नाही तोपर्यंत तो सद्धम्म होत नाही. आणि तो प्रयत्न कोणी केला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. सर्वांना ज्ञानाचा मार्ग मोकळा करून दिलेला आहे. आणि आपण आता कशामध्ये सद्धम्माप्रमाणे वागणूक करतो की नाही करत?
तर अशा प्रकारे मग काय असते, धम्माला सद्धम्माचे रूप येण्यासाठी त्याने प्रज्ञेला उत्तेजन दिले पाहिजे, तेव्हाच धम्म विद्या सर्वांना मोकळी करतो, तेव्हा तो सद्धम्म होतो. तर अशा प्रकारचे चातुर्वर्ण होते. अगोदर काय होतं? चातुर्वर्ण. चातुर्वर्ण म्हणजे काय असतं ते? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. अशा प्रकारची काय असते, ती उतरंड असते. सर्वात वर कोण असते? ब्राह्मण. हे चार काय आहे? चार मजली इमारत आहे. चतुर्वर्ण म्हणजे चार मजली इमारत आहे, परंतु तिला शिडी नव्हती. आता आपण शिडी पण काय म्हणता तुम्ही, पायऱ्या नव्हत्या. म्हणजे खालच्या वर्गात जन्मलेला माणूस कितीही लायक असला तरी तो वरच्या मजल्यावर जाऊन पोहोचत नव्हता, आणि वरच्या मजल्यावर कितीही नालायक मनुष्य असला तरी तो खाली येत नव्हता. तर अशा प्रकारची चातुर्वर्ण ही पद्धत असते आणि ती चातुर्वर्ण पद्धत कोणी नास खल्लास केली? बाबासाहेब आंबेडकरांनी. काय असते, शेंडी असते, ते शेंडी कापून टाकली. अगोदर काय होते? ब्राह्मण वर्गाला शेंडी. आता दिसते का कोणाला? तर अशा प्रकारचा जो चातुर्वर्ण होता तो चातुर्वर्ण म्हणजे तो दुसऱ्यांना ज्ञान देण्याची अनुमती नव्हती. धम्म जेव्हा प्रज्ञेची आवश्यकता शिकवतो तेव्हाच तो सद्धम्म रूप पावतो. प्रज्ञा म्हणजे बुद्धी आहे नाही का? आणि सर्वांना प्रज्ञेची आवश्यकता असली पाहिजे आणि तेव्हाच तो सद्धम्म रूप पावतो. प्रज्ञा केव्हा येईल? जेव्हा आपण शिक्षण शिकू, जेव्हा आपण वाचन करू, तेव्हाच ते प्रज्ञा जागृत होईल ना. तर प्रज्ञा सर्वांना मोकळी करता आली पाहिजे. आणि मग त्यानंतर काय आहे, सद्धम्म प्राप्त रूप व्हायला त्याने मैत्रीने सुद्धा वागणूक दिली पाहिजे. मैत्रीला एकामेकाशी मैत्री असली पाहिजे. भगवान बुद्धाची मैत्रीचं उदाहरण दिलं तर भगवान बुद्धाची मैत्री कशी होती? अथांग मैत्री होती. नालागिरी हत्ती काय असते, भगवंतावर चाल करून आलेला असते, त्याला काय असते, व्यसनाधीन केलेलं असते आणि भगवान बुद्ध भिक्षेला गेलेले असतात आणि मग त्या ठिकाणी नालागिरीला सोडतात. परंतु भगवंत आपल्या मैत्रीच्या बळानं काय म्हणतात, फक्त नालागिरी तू शांत हो, आणि भगवान बुद्धाचे तो चरण चाटायला लागलेला असते. तर अशा प्रकारे अथांग मैत्री असते भगवान बुद्धाजवळ. शीलही असले पाहिजे. असे धम्म जेव्हा शिकवतो तेव्हाच तो सद्धम्म. काय प्रज्ञा आहे, प्रज्ञा आहे परंतु शील नाही त्याच्याकडे, परंतु शील नाही. एक आपण एखाद्या डॉक्टरचं उदाहरण घेऊ. डॉक्टर आहे म्हणजे काय आहे, त्याच्याजवळ प्रज्ञा आहे म्हणजे तो डॉक्टर आहे, परंतु त्याच्याजवळ काय नाही आहे, शील नाही आहे.
जर एखादा पेशंट त्याच्याकडे गेलेला आहे, कारण तो डॉक्टर आहे, परंतु शील नाही आहे, आणि मग तो काय करेल, त्याचा उपयोग शीलच नसलं तर तो काय करेल, त्याच्या किडन्या काढेल आणि आहे ना विकायला नाही, तो अजून काहीतरी करेल. कारण काय पाहिजे, प्रज्ञा असली, प्रज्ञेसोबत शीलही असले पाहिजे, तेव्हाच तो सद्धम्म शिकवतो. त्यानंतर प्रज्ञाही आहे, शीलही आहे, पण त्याला त्याच्यासोबत काय पाहिजे, करुणा पण पाहिजे. करुणा म्हणजे अथांग मैत्री. भगवान बुद्धाचा धम्मच आहे मैत्री आणि करुणेचे अथांग मिश्रण म्हणजे भगवान बुद्धाचा धम्म. एका माणसाने दुसऱ्या माणसाशी माणुसकीने वागणे म्हणजे भगवान बुद्धाचा धम्म. याची व्याख्याच ते केलेली आहे. हे सांगितलेलं आहे काय, असं करा का ते अंधश्रद्धेवर भर दिलेलं आहे काय? धम्म म्हणजे काय, माणसा माणसामधील व्यवहार सांगितलेला आहे. काय सांगितलंय? धम्म जेव्हा प्रज्ञा आणि शील यांच्या समवेत शीलाची आवश्यकता प्रतिपादतो तेव्हाच तो सद्धम्म होय. प्रज्ञा पण पाहिजे, शील पण पाहिजे आणि त्याच्यासोबत त्यांच्या मनामध्ये करुणा सुद्धा असली पाहिजे. आता अजून डॉक्टरचंच उदाहरण देते. का करुणा, जर एखादा डॉक्टर आहे, रात्रीचा एखादा पेशंट असते, रात्रीचा कोणी एखादा बीमार पडते, तेव्हा आपण डॉक्टरला फोन वगैरे करतो. ज्याच्या मनामध्ये करुणा असली तो कुठल्याही प्रकारचा विलंब करणार नाही, आपली बॅग घेऊन तो पेशंटकडे येईल आणि इलाज करेल. परंतु ज्याच्या मनात करुणा नाही आहे, जाऊ द्या रात्रीचा वेळ झालेला आहे, जाऊ द्या आता काय तो उद्या पाहिजे, अशा प्रकारचं काय करत असतो तो टाळाटाळ करत असतो. तर काय आहे, त्याच्यामध्ये करुणा नाही. परंतु बाबासाहेब काय म्हणतात, प्रज्ञा पण पाहिजे, शील पण पाहिजे आणि त्यासोबत करुणेची सुद्धा आवश्यकता पाहिजे, तेव्हाच तो सद्धम्म होय. त्यानंतर धम्माला सद्धम्म रूप येण्यासाठी त्याने सामाजिक भेदाने उत्पन्न झालेले निर्बंध नाहीसे केले पाहिजे. सामाजिक भेदाने, आता काय आहे, समाजामध्ये जे भेद होते, कुठले भेद होते अगोदर? अस्पृश्यता होती नाही होती? एक माणूस उंच आहे, एक माणूस नीच आहे, एकामेकाला हात लावू द्यायचा नाही किंवा असं काही प्रकारचं, अशा प्रकारे समाजामध्ये जे भेद निर्माण झालेले आहेत, सामाजिक भेद, ते निर्बंध नाहीसे केले पाहिजे, तरच तो सद्धम्म होय, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले. ते भेद नाहीसे झाले की नाही झाले? केव्हा झाले? जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 मध्ये धम्मदीक्षा घेतली, आपण बौद्ध झालो आणि आपलं आचरण सुद्धा सुधारलेलं आहे आणि तेव्हापासून हे जे भेद होते आपसामधले, ते भेद दूर झालेले आहेत.
धम्माला सद्धम्म रूप यावायला त्याने माणसाचे मोठेपण त्याच्या जन्मावरून नव्हे तर त्याच्या कर्मावरून ठरवावे. अगोदर काय होतो? ब्राह्मणाच्या घरात जन्मला तो ब्राह्मण, शूद्राच्या घरात जन्मला तो शूद्र, माळीच्या घरात जन्मला तो माळी, वेगवेगळे असे होते ना. तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात का अशा याच्यावरून, जातीवरून किंवा कशावरून त्याचा भेद न करता, जन्मावरून मोठेपण न ठरवता त्याच्या कर्मावरून भेद काय म्हणतात ठरवले पाहिजे. आता बाबासाहेब आंबेडकर किती होते? विद्यापंडित होते, होते ना, विद्याधर होते, महान विद्यापंडित होते. परंतु तरी पण भारत देशामध्ये आल्यानंतर त्यांच्यावर किती हे झालेलं आहे का बडोद्याला गेल्यानंतर त्यांना घर राहायला मिळत नसते किंवा त्यांना पाणी प्यायला मिळत नाही किंवा ऑफिसात आल्यानंतर चटई गुंडाळतात आणि जे फाईल असतात ते फेकून देतात. ह्या अशा प्रकारचा जो भेदभाव असतो तो भेदभाव नष्ट करणेच म्हणजेच काय सद्धम्म होय, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलं. परंतु ते सगळं आपलं नाहीच झालेलं आहे. आता ती भेद आहे का? नाही. हा भेद कोणी नाहीसा केला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच हा भेद नाहीसा केलेला असते.
हो हो, तिले माहित आहे. बतातात.
पटिशन हा भिक्षू असतो, तुम्ही ऐकलं. त्याला फक्त एकच गाथा येते आणि त्यामुळे ज्या भिक्षुणी असतात त्याचे काय करायचे? टिंगल करायचे, काय या भिक्षूला एकच गाथा येते. आणि मग एकदा भगवान बुद्धांनी विचारलेलं असते की आम्हाला पूजेसाठी भिक्षू पाहिजे, तर कोणाचं नाव सांगितलं असते? पटिशनचं नाव सांगितलं असते का पटिशनला न्या. आणि त्याप्रमाणे पटिशन वगैरे त्या ठिकाणी जातात आणि तिथे गेल्यानंतर या ज्या भिक्षुणी असतात ते उलट्या गाथा म्हणायला लागतात, म्हणायला लागतात, परंतु त्यांच्या तोंडातून उच्चार निघत नाही. आणि मग तेव्हा काय म्हटलं आहे का एकच गाथा पाठ असली तरी चालेल, परंतु तो शब्द काय आहे त्याचं आचरण करता आलं पाहिजे. न तावता धम्मधरो यावता बहुभासती यो च अप्पमी सुत्वा न धम्मकायेन पस्सति. जास्त बोलण्याने कोणीही धम्मधर होत नाही, तर थोडकं शिकायचं परंतु त्याप्रमाणे आचरण करणं हे महत्वाचं आहे. तर अशा प्रकारे काय आहे हा धम्म, धम्म, अधम्म आणि सद्धम्म आपला या ठिकाणी संपलेला आहे.